नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
सर्व जाती धर्माचे उमेदवार आम्ही दिले. अब्दुल हाफिज अब्दुल रेहमान. अब्दुल हाफिज रेहमान यांनी विरोधकांना जोराचा टोला मारला. महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवार देताना आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना, गोरगरिबांना सामावून घेत उमेदवारी दिली आहे. उमेदवारी देण्याआधी आम्ही कधीच कोणत्याही उमेदवाराला तुझ्याकडे पैसे किती आहेत अशी विचारणा केली नसल्याचं सांगून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रहमान यांनी विरोधकांना जोराचा टोला मारला. सध्या वसमतमध्ये कचरा साचल्यामुळे घाणीचे साम्राज्य आहे. तसेच पाणी, रस्ते, नाल्याची समस्या मोठ्या प्रमाणात असल्याने आता जनतेनंच आपलं नेतृत्व ठरवावं असं आवाहन अब्दुल हाफिज अब्दुल रहमान यांनी केलं. काय म्हणाले अब्दुल हाफिज, पाहूया.
जागेवर आणि नगराध्यक्षासाठी आम्ही सर्वांनी मिळून महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या तिन्ही पक्षाकडून आम्ही सुरुवातीपासून आघाडी केली. आता सर्व जातीचे, सर्व धर्माचे गोरगरीब उमेदवार आम्ही जनतेसमोर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही असं नाही विचारलं की तुझ्याकडे पैसे किती आहे तुला उमेदवारी देताना. आम्ही ते नाही बघितले. जे कार्यकर्ता आहे, तळागाळाचा काम करते, गोरगरीब जनतेचा काम करते, असे लोकांना आम्ही उमेदवारी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सर्व उमेदवार आपल्यासमोर जाहीर होतील आणि नगराध्यक्ष पदाचा आमचा उमेदवार आम्ही महाविकास आघाडीकडून देणार आहे. आणि आमचे माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर हे समन्वयक आहे जिल्ह्याचे, ते आम्ही सगळे बसून उमेदवारी आम्ही तुम्हाला जाहीर होईल की नगराध्यक्षाचा उमेदवार कोण आहे, नगरसेवक कोण आहे. लवकरच आपल्यासमोर पुढची पत्रकार परिषदेमध्ये येतील, दांडेगावकर साहेब हे सगळे जाहीर करतील आणि त्याच्यानंतर आमचा प्रचार सुरू होणार आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की वसमत शहरामध्ये काय अवस्था झालेली आहे मागचे 9 वर्षामध्ये, 4 वर्ष नाही, 9 वर्षामध्ये सत्ता कोणाच्या हातात होती, प्रशासक काळामध्ये सत्ता कोणाच्या हातात होती, कचऱ्याचे ढिगार जागोजागी लागलेले आहे, लाईट सर्व बंद आहे, पाणी 10-12 दिवसाला या शहराला पुरवठा होते, कोणतंही कागदपत्र काढायचे असेल तर त्याचे टेबल फिक्स आहे, माल दिल्याशिवाय कुणाला बांधकाम परवानगी नाही, कोणतंही प्रमाणपत्र भेटत नाही, हे सगळे जनतेला माहिती आहे. आणि जनता आता तुम्ही ठरवायची, जनतेने ठरवायची की आता कोणाकडे नगरपालिका द्यायची आणि या शहराला कसा कसा विकास करता.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.